नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
The जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघटनेच्या वतीने पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा. Sangli जिल्हा बुधगावमध्ये दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार सन्मान आणि पदनियुक्ती करण्यात आली. यावेळी पहिल्या वृत्तपत्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी असोसिएशनच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. प्रमुख पाहुणे म्हणून Sangli जिल्हा अध्यक्ष शिवसेनेचे महेंद्र चंडाळे यांनी उपस्थिती दर्शविली. यावेळी शिवसेनेचे महेंद्र चंडाळे बोलताना म्हणाले की, आमच्या सामाजिक कार्याला आकार देण्याचे काम हे पत्रकार करतात. पत्रकारांच्या अडचणी जाणून घेतल्या पाहिजेत. त्यांच्यावर होणारे हल्ले हे थांबले पाहिजेत. पत्रकारांच्या समस्या व अडचणी मी सोडवण्याचा प्रयत्न करीन. पत्रकारांना संरक्षण कायदा लागू होण्यासाठी प्रयत्न करेन, असे ते म्हणाले. असोसिएशनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर रामदास ताटे यांनी संघटना वाढवण्यासाठी प्रेरणा दिल्या व पत्रकारितेत काम करताना निर्भीड व निपक्ष काम करावे, आपली संघटना आपल्यासोबत असणार आहे, असे पत्रकारांना प्रोत्साहन केले. पुढे बोलताना म्हणाले की, पत्रकारांना टोलमाफी व्हावी यासाठी प्रयत्न चालू आहेत. असोसिएशन मार्फत जर्नलिझम कोर्स घेणार असल्याचे सांगितले. पत्रकारांना पेन्शन व त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण व्हावे यासाठी प्रयत्न करणार असे बोलले. तसेच पत्रकारांना घरकुले मंजूर करणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमास पश्चिम महाराष्ट्रातून पत्रकार आले होते. संघटनेमार्फत पत्रकारांची नियुक्ती व सन्मानचिन्ह देण्यात आले. हा कार्यक्रम बुधगाव इंजिनिअरिंग कॉलेजच्या जवळील हॉलमध्ये करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्रीकांत यमगर आणि दिलीप गायकवाड यांनी केले. यावेळी मान्यवरांचा सत्कार शाल व सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. IndiaNews twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड यांना पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणी उपाध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले, तर पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणी अध्यक्ष म्हणून एम एच न्यूजचे संपादक हबीबभाई मुलानी यांची नियुक्ती झाली. तसेच स्टार वन न्यूज वर्तमानचे संपादक रोहन नाईकनवरे यांना खानापूर तालुका अध्यक्ष हे पद देण्यात आले. कीर्ती रोहन नाईकनवरे यांची खानापूर तालुका महिला अध्यक्षपदी निवड झाली आणि विटे शहर अध्यक्ष म्हणून स्टार वन न्यूज वर्तमानचे प्रतिनिधी अनिल गंगाराम लोखंडे यांची निवड झाली. हा कार्यक्रम महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर रामदास ताटे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.